आमदार गणपत गायकवाड हे नाव ठाणे जिल्ह्यासाठी नवीन नाही. दोन वेळा अपक्ष आमदार आणि तिसऱ्यांदा भाजपच्या उमेदवारीवर विजयाची हॅट्रिक करणारे गणपत गायकवाड सर्वांनाच परिचित असलेलं व्यक्तिमत्व. मात्र गेल्या तीन ते चार वर्षांपासून गणपत गायकवाड आणि शिवसेनेचे शहर प्रमुख महेश गायकवाड यांच्यातील वाद हा सर्वज्ञात आहे. राजकीय स्पर्धेतून हा वाद निर्माण झाला असला तरी पुढे हाच वाद एकमेकांना व्यावसायिक प्रगतीमध्ये अडथळा निर्माण करणारा ठरू लागलाय. गणपत गायकवाड यांच्या विरोधात निवडणूक लढवण्याची तयारी महेश गायकवाड यांनी केली होती. अर्थात त्याला खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांचं चांगलंच पाठबळ होतं. एकमेकांना राजकारणात आणि व्यवसायात शह देण्याची जणू या दोघांमध्ये स्पर्धा लागली होती आणि या स्पर्धेतूनच द्वारली गावातील एका शेतकऱ्याचं प्रकरण चांगलंच गाजलं.
त्याला आमदार आहेस तू, लोकांच्या जागा कब्जा करणारा आमदार आहेस तू. हा? महाराष्ट्राची जागा गरीबाला लुटतोस तू, आमदार झालीस तू. अरे आमदार सगळ्यांचा असतो, महाराष्ट्राची जागा माहिती का? महाराष्ट्राची जागा, महाराष्ट्राची जागा तू कब्जा करतो. भीका मागायला तर भीक मागायला. वायफल बिल्डर आणतो, त्यांना उभा करतो ना दोन दोन. फसवणूक करतो तू, दरवर्षी आमची फसवणूक करतो तू.
महारवतनातील जागा गणपत गायकवाड यांनी खरेदी केल्याचा दावा करण्यात आला. मात्र त्या शेतकऱ्यांनी हा दावा प्रत्येक वेळेस खोडून काढला. गणपत गायकवाड आणि संबंधित शेतकरी जाधव कुटुंब यांच्यातील जागेचा वाद सुरू असताना त्या वादात उडी घेतली ती महेश गायकवाड यांनी. या प्रकरणात महेश गायकवाड यांची एंट्री होताच आमदार गायकवाड यांना अस्वस्थता वाटू लागली. आपण आमदार असताना देखील दबदबा मात्र महेश गायकवाडचा पोलीस स्टेशनमध्ये जास्त आहे असा काहीसा भास त्यांना झाला आणि संतापलेले आमदार गायकवाड थेट हिललाईन पोलीस स्टेशनमध्ये पोहोचले आणि त्यांनी संधी साधत थेट वरिष्ठ पोलीस निरीक्षकांच्या केबिनमध्येच महेश गायकवाड आणि राहुल पाटील यांच्यावर गोळीबार केला. गोळी लागल्यानंतर राहुल पाटील केबिनमधून कसाबसा बाहेर पडला. मात्र त्याचवेळी जखमी अवस्थेत महेश गायकवाड गणपत गायकवाड यांच्या तावडीत सापडला. गोळीबार झाल्यानंतर वरिष्ठ पोलीस निरीक्षकांनी आमदारांना अडवण्याचा प्रयत्न केला. मात्र त्याच वेळेस गायकवाड यांच्या खाजगी सुरक्षा रक्षक असलेला हर्षल केने याने देखील महेश गायकवाड यांच्यावर गोळीबार केला. हा सर्व थरार वरिष्ठ पोलीस निरीक्षक अनिल जगताप यांच्या समोर झाला. महेश गायकवाड यांना खांद्यावर दोन, हातावर एक, पोटामध्ये एक, ओटीपोटामध्ये एक आणि हृदयाच्या बाजूला एक अशा तब्बल सहा गोळ्या लागल्या असून महेश गायकवाड मृत्यूशी झुंज देत आहेत. त्यांच्यावर शस्त्रक्रिया करण्यात आली असली तरी प्रकृती चिंताजनक आहे.
दुसरीकडे आमदार गणपत गायकवाड यांना पोलिसांनी अटक करून न्यायालयात हजर केलं असता न्यायालयाने तब्बल अकरा दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे. गोळीबाराची घटना ही शेतजमिनीच्या वादातून घडली असंच प्रथमदर्शनी वाटत असलं तरी गेल्या अनेक वर्षांपासून महेश गायकवाड आणि गणपत गायकवाड यांच्यात राजकीय स्पर्धा जी निर्माण झाली होती त्या स्पर्धेतूनच गोळीबाराची घटना घडल्याचा अंदाज राजकीय जाणकार व्यक्त करतायत. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या जिल्ह्यात त्यांच्याच मित्रपक्षाच्या आमदाराने त्यांच्याच पक्षातील एका शहर प्रमुखावर जीवघेणा हल्ला करणे म्हणजे कायदा आणि सुव्यवस्था पूर्णपणे कोलमडल्याचं उदाहरण ठरू लागलं आहे. घडलेला गुन्हा हा कुठे रस्त्यावर न घडता थेट पोलीस ठाण्यात वरिष्ठ पोलीस निरीक्षकांच्या दालनात घडत असेल तर राजकारण्यांना आता पोलिसांची भीतीच राहिली नाही असंच म्हणावं लागेल. महाराष्ट्रातील गुन्हेगारी आता यूपी बिहारच्या गुन्हेगारीला मागे टाकते की काय असं म्हणण्याची वेळ या गोळीबाराच्या प्रकरणानंतर आली आहे. Bureau report, Ekmat news, Ulhasnagar.